नमस्कार शेतकरी मित्रांनो, mazi yojana चॅनलमध्ये मी रुचिता आपले मनापासून स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, सध्या आपल्या सर्वांसमोर एकच मोठा प्रश्न आहे, तो म्हणजे माझ्या शेतमालाला योग्य भाव नक्की केव्हा मिळणार? कापसाचे दर आठ हजारांवर का अडकले आहेत? तूर नऊ हजाराचा टप्पा कधी गाठणार? आणि सोयाबीनमध्ये झालेली ही अचानक वाढ टिकणार का? आज आपण कृषी तज्ज्ञांच्या सखोल विश्लेषणाच्या आधारे या तिन्ही पिकांच्या बाजारभावाचा सविस्तर आढावा घेणार आहोत. एक. कापूस दरवाढीला ब्रेक का लागला? शेतकरी मित्रांनो, जानेवारीच्या सुरुवातीला कापसाच्या भावानं चांगली भरारी घेतली होती. सात हजार तीनशे रुपयांचा कापूस आठ हजार चारशे रुपयांपर्यंत पोहोचला होता. मात्र पंधरा जानेवारीनंतर ही दरवाढ अचानक थांबली आहे. याचे मुख्य कारण म्हणजे C C I. केंद्र सरकारनं कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडियाकडे असलेला ब्याऐंशी लाख गाठींचा साठा आता खुल्या बाजारात विकायला काढला आहे. सीसीआयनं बाजारभावाप्रमाणे कापूस विकण्याचा निर्णय घेतल्यामुळे बाजारात पुरवठा वाढला आहे. जोपर्यंत सीसीआयचा हा मोठा साठा बाजारात येत राहील, तोपर्यंत कापसाचा तुटवडा जाणवणार नाही. तज्ज्ञांच्या मते भाव साडेआठ हजाराच्या पुढे जाण्याची शक्यता सध्या तरी कमी आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आठ हजार ते आठ हजार शंभर रुपयांच्या दरम्यान भाव मिळत असेल तर कापूस विक्रीचा निर्णय घेणं फायदेशीर ठरू शकते. दोन. तूर नऊ हजारांच्या दिशेनं वाटचाल. तुरीच्या बाबतीत मात्र आनंदाची बातमी आहे. तुरीचे भाव सात हजारांवरून थेट आठ हजार पाचशेच्या पुढे गेले आहेत. भारत हा जगातील सर्वात मोठा तूर उत्पादक देश आहे. आपल्याला वर्षाला पंचेचाळीस लाख टन तुरीची गरज असते. मात्र यंदा उत्पादन केवळ पस्तीस लाख टनांच्या आसपासच आहे. देशांतर्गत उत्पादनात झालेली मोठी घट आणि आफ्रिकन देशांमधून होणाऱ्या आयातीवरील मर्यादा यामुळे तुरीचा मोठा तुटवडा निर्माण झाला आहे. सध्या व्यापाऱ्यांमध्ये तूर खरेदीसाठी मोठी स्पर्धा लागली आहे. तुरीचे भाव तेजीतच राहतील. ज्या शेतकऱ्यांकडे माल आहे त्यांनी नऊ हजार रुपयांच्या भावासाठी मार्चपर्यंत वाट पाहायला हरकत नाही. मात्र साठवणूक करताना तुरीला कीड लागणार नाही याची काळजी नक्की घ्या. सोयाबीन ही तेजी सात हजार पार नेणार का? सर्वात जास्त आश्चर्य सोयाबीननं केलं आहे. सुरुवातीला चार हजार आठशे रुपयांवर अडकलेले सोयाबीन आता थेट सहा हजार रुपयांच्या घरात पोहोचले आहे. ही तेजी अचानक का आली हे समजून घेणं खूप गरजेचे आहे. याचे पहिले कारण म्हणजे खाद्यतेलाचे दर. अमेरिकन डॉलर महागल्यामुळे परदेशातून आयात होणारे सोयाबीन तेल आता महाग पडत आहे. परिणामी स्थानिक सोयाबीनला मागणी वाढली आहे. दुसरे कारण म्हणजे पोल्ट्री उद्योगाची मागणी. पोल्ट्री उद्योगानं पुन्हा सोयाबीन पेंड खरेदी करण्यास सुरुवात केली आहे. पाच हजार आठशे ते सहा हजार रुपये हा भाव सध्या मिळत आहे. तरीही मार्च अखेरपर्यंत सोयाबीन सात हजार रुपयांपर्यंत मजल मारू शकते असा अंदाज आहे. त्यामुळे साठवणूक क्षमता असलेल्या शेतकऱ्यांनी मार्चपर्यंत थांबणे फायद्याचे ठरेल.
शेवटचा सल्ला आणि निष्कर्ष. एकंदरीत पाहता दोन हजार सव्वीस हे वर्ष शेतकरी बांधवांसाठी आशादायक आहे. तूर आणि सोयाबीनच्या बाबतीत मोठी तेजी दिसत आहे. मात्र सरकारनं सीसीआयचा कापूस बाजारात आणल्यानं kapsache bhav दबावात आहेत. शेतकऱ्यांनी घाई न करता बाजारपेठेचा कल पाहूनच आपला माल टप्प्याटप्प्याने विकावा. शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. सोयाबीन सात हजार आणि तूर नऊ हजार होईल का? तुमची मते आम्हाला नक्की कळवा. अशाच अचूक आणि सविस्तर विश्लेषणासाठी mazi yojana चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.